नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये या अंजली वर्तकला कानेटकर कुटुंब घराच्या बाहेर हकलताना तुम्हाला दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असं की तुम्हाला येणाऱ्या भागामध्ये सुवर्णाई आणि माई यांना दादा काकांनी समजवल्यानंतर त्या माघार घेतात आणि अपूर्वाला कोणत्याही प्रकारची जबरदस्ती तिचा निर्णय घेण्यासाठी करत नाहीत. अपूर्वा, तुझा जो काही निर्णय असेल तो आम्हाला मान्य असेल, तू योग्यच निर्णय घेईल असं सगळेजण तिला सांगतात. आणि यानंतर मग शशांकशी तिचं सविस्तर बोलणं होतं आणि घरातही काही गोष्टी घडतात. आणि नंतर मग अपूर्वाला भेटायला अंजली वर्तक येते, तिला घेण्यासाठी आलेले असते. तेव्हा कानेटकर कुटुंब सगळे हॉलमध्येच असतात आणि अपूर्वाही असते. तेव्हा सुवर्णाई अंजली वर्तकला बोलतात की तुम्ही त्यांच्या आयुष्यामध्ये लुडबुड करू नका, हा निर्णय त्यांचा त्यांना घेऊ द्या. यानंतर अंजली वर्तक बोलते की तिने निर्णय घेतलाय, तिला मूल नकोय, हवं तर तिला तोंडावर विचारा. यानंतर मग अंजली वर्तक तिला विचारते की तुला मूल हवे की नको. यानंतर अपूर्वाचं मन आधीच बदललेलं असतं. ती अंजली वर्तकला तोंडावर बोलते की हे मूल मला हवंय आणि या मुलाला मी जन्म देणार म्हणजे देणारच. हे सगळं ऐकून कानेटकरांना सुद्धा खूप मोठा सुखद धक्का बसतो आणि यानंतर अंजली वर्तक रागाने तडकाफडकी तिथून निघून जाते.